महत्त्वाची ब्रेकिंग, डोंबिवलीमध्ये मुख्यमंत्र्यांना राष्ट्रवादीने काळे झेंडे दाखवून निषेध केलेला आहे. आज नव्वदाव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस डोंबिवलीला येत असताना काटई नाका या परिसरामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी काळे झेंडे दाखवून निषेध केलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सत्तावीस गावाचा प्रश्न हा प्रलंबित आहे आणि या प्रश्नावरती कुठल्याही प्रकारचा तोडगा निघत नाही आणि दिलेले शब्द मुख्यमंत्र्यांनी पाळले नाहीत. त्यामुळे आज राष्ट्रवादीचे कार्यकर्त्यांनी काटई नाका या परिसरामध्ये मुख्यमंत्र्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची ही बातमी आहे. डोंबिवलीतील काटई नाका या परिसरामध्ये मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवून राष्ट्रवादीने निषेध केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाची बातमी आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काळे झेंडे दाखवून निषेध केलेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यांना हे झेंडे दाखवून त्यांनी निषेध केलेला आहे. राष्ट्रवादीच्या जवळपास शेकडो कार्यकर्त्यांना.